नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून मी स्वागत करते.
नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आपल्या एका सबस्क्रायबरची कमेंट होती की तुम्ही अस्तरवर पेपर पॅटर्न वगैरे ठेवून कसं कट करता, तर त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तो नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरेल आणि तुम्ही देखील पेपर पॅटर्न करून असं एखादं जर तुम्ही पेपर पॅटर्न केलात ना, त्यावरून तुम्हाला काय ब्लाऊज पीस लगेच कट करता येईल. त्यामुळे तुम्ही ना आपले व्हिडिओ बघून पेपर पॅटर्न करून ठेवा आणि ह्या अशा प्रकारे ठेवायचं आहे. आता बघा, हे ठेवताना हा हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्ट काय करायचं आहे, माझ्याकडची आहे ती काय आहे, बंद बाजू आहे. तर ह्या बंद बाजूकडून जो आपला गळा आहे तर मी इथं अशा प्रकारे ठेवलेला आहे. हा गळा बघू शकतात आणि हा न्यूजपेपर असल्यामुळं असा फोल्ड होत आहे, त्यामुळे मी इथं पिनअप केलेला आहे. तुम्ही देखील जर न नवीनच असाल, जर असं प्रॉब्लेम होत असेल तर असं पिनअप लावू शकतात. तर बघा, तर मी हा बॅक पार्ट ठेवलेला आहे. तर बॅक पार्टमध्ये आपल्याला काहीच कमी किंवा जास्त करायचं नाही, म्हणजे कुठंच मार्जिन जास्त घ्यायची नाही, जसं आहे ना सेम तसंच ड्रॉ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा आहे आपला बाहीचा भाग. तर बाहीच्या भागामध्ये पण आपल्याला काहीच कमी जास्त करायचं नाही. शॉर्ट sleevs आहे, म्हणजे लहान बाही आहे, ही मोठी नाही आहे. तर याला पण काहीच कमी जास्त करायचं नाही, जशी आहे ना जसं आपला पेपर कट केलेला अगदी तसंच कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा आहे आपला इथला पुढचा भाग आहे, प्रिन्स कट आहे हा आपला ब्लाऊज. तर हा एक आणि हा एक, तर याला आपण हा भाग जॉईंट करतो. तर ह्या दोन्हीमध्ये काय बदल करायचे ना ते तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमची फिटिंग फिनिशिंग एकदम बरोबर येणार आहे. तर मग चला तर आपण ड्रॉ करूया. आणि मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे, तुम्ही जर असा न्यूजपेपर एखादा तुम्ही आता कट करून ठेवला आणि न्यूजपेपर कट करताना आपण काय करतो, बऱ्याचदा आकार देऊन ठेवतो एखाद्या गळ्याचा. तर एक जरी गळ्याचा आकार दिला ना, आता माझा इथं हा स्क्वेअर नेक म्हणजे चौकोनी गळा आहे, तर ह्याच्यातून मी तीन चार चार प्रकारचे गळे इथं ड्रॉ करू शकते, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला काहीच बदल करायचा नाही. तर बघा मी तुम्हाला दाखवणार आहे कसं काय. तर बघा, हे मी तुम्हाला चार्ट आपल्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे, त्यावरून स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा मग तुम्ही ते तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून घेऊ शकतात. तर आपण बघायचं अगोदर आपला रेडी शोल्डर कोणता आहे तो बघायचा आहे. तर हा अडीच आहे. तर माझा कोणता नेक होता इथं स्क्वेअर नेक आहे आणि माझी ह्याची उंची किती आहे ब्लाऊजची, गळ्याची उंची माझी दहा होती. तर बघा दहाला आहे मायनस तीन आहे ना, आपण हे कसं बघायचं आहे ना ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्यासाठी आपली व्हिडिओ बघा. तर हे मायनस तीन आलं हो की नाही. आता राऊंड नेक आपल्याला गळ्याची उंची किती ठेवायची, दहाच ठेवायची, म्हणजे दहा पंच्याहत्तरपर्यंत चालते, पण पंच्याहत्तर दहा पंच्याहत्तरच्या पुढं जाऊ द्यायची नाही, मग ते त्याचं सगळंच बदलतं मेजरमेंट. त्यामुळे मग आता राऊंड नेक, राऊंड नेक म्हणजे कसा आपला गोल आकार, गोल आकारला पण किती आहे मायनस बघा इथं तीनच आहे, स्क्वेअर नेकला तीन, राऊंड नेकला पण मायनस तीन. त्यानंतर आता बघा इथं स्वीट हार्ट नेक आहे. स्वीट हार्ट नेकमध्ये पण काय आहे बघा, दहा आपला गळा असेल अकरा पंच्याहत्तरपर्यंत इथं जाऊ शकतात. तर इथं आहे मायनस तीनच आहे. त्यानंतर व्ही लिप नेक आहे का, त्यालाही मायनस तीन. फक्त व्ही नेक आहे का, व्ही म्हणजे असा एकदम असा, तुम्हाला तुम्हाला दाखवते.
हे बघा, राऊंड नेकला आपण किती मायनस तीनच होतं, त्यानंतर स्क्वेअर नेकला पण मायनस तीन, त्यानंतर स्वीट हार्ट नेकला पण मायनस तीन, त्यानंतर हा हा आहे ना हा थोडासा हा असा यू you type असल्यासारखा आहे, तर यालासुद्धा मायनस तीन आहे. फक्त हा जो असा असतो ना एकदम व्ही नेक, सध्या याचा ट्रेंड खूप आहे, तर हा असेल तर याचं मात्र प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शोल्डरमध्ये तुमचं ह्याच्यापेक्षा वेगळंच अंतर येणार आहे, त्याच्यामुळं हा काही इथं तुम्ही ड्रॉ करायला घेऊ नका. बाकी हे चार आहेत का, ह्या चारपैकी तुम्ही इथं कोणताही घेऊ शकतात. आता माझा इथं स्क्वेअर नेक आहे तर मी इथं राऊंड नेक घेणार आहे. तर तो बघा आता मी कसा घेते, आणि तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर आपल्याला नक्कीच कमेंट वगैरे करा, मी तुमचे नक्कीच कमेंटद्वारे प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा मी इथं हे ठेवून घेतलेलं आहे आणि मी हे बाकी जशाला तसंच ड्रॉ करायचं आहे. हां, आणि आणखीन एक, तुम्हाला जर इथं थोडीशी उंची जर वाटत असेल ब्लाऊज शिवताना, कसं ह्या पॅटर्नमध्ये ना उंची घेताना हे जास्तच घ्यायला पाहिजे, कारण नंतर ना कमी पडते, कारण अर्धा इंच वरी जातं आपलं, अर्धा इंच खाली जातं, त्यानंतर गळ्याला पण फिनिशिंग देण्यासाठी थोडंसं जातं, त्यासाठी एक इंच तर हे शिवण्यात जाणारच आहे, त्या हिशोबानेच उंची घ्या. मला इथं थोडीशी म्हणजे कमी वाटली म्हणून मी इथं अर्धा इंच इंच उंची वाढवणार आहे. तुम्ही अर्धा ते पाऊणपर्यंत वाढवू शकता, काही प्रॉब्लेम नाही एकपर्यंत, कारण हा बेल्ट जर आपला म्हणजे बघायचं आपला जो बेल्ट आहे ना, आपण पाठीमागलचा बेल्ट हे करून तो पण चार्ट आपण पाहिलेला होता, तर त्याच्यामध्ये माझं ॲडजस्ट होऊन जातं. तर तुम्ही बघायचं आहे की तुमचं त्या चार्टमध्ये हा बेल्टचा ॲडजस्ट होऊन जातं का नाही, आणि त्यानुसार इथं उंची वाढवून घ्यायची, मनानंच कितीही वाढवून घ्यायची नाही. हा थोडासा माझा इकडच्या साईडला गेलेला आहे त्यामुळे मी हे काढत आहे. हे ॲक्युरेट असं बंद बाजू आहे ना आपली, त्या ती त्याच साईडला हा आपला पेपर ठेवून द्यायचा आहे, जसा आहे ना तसा, काही चेंजेस करायचं नाही त्यामध्ये. पण हा मला इथं मात्र काय करायचं आहे, मी इथं गळा चेंज करून घेणार आहे. तर बघा पहिलं मी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. आता पाठीमागं घेतलं ना, पुढं पण तसंच तुम्हाला अर्धा इंच थोडं एक्स्ट्राच घ्यावं लागणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आता मी हे अशीच लाईन ओढून घेणार आहे. बाकी हा इकडचा पार्ट आहे ना, हा जशाला तसा ड्रॉ करून घ्यायचा, काहीच बदल नाही करायचा त्यामध्ये. त्यानंतर इथला मुंड्याचा पण मुंड्याचा पण भाग आहे ना, तो जशाला तसाच ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता इथं इथं काय करायचं आहे, मला गोल गळा करून द्यायचा आहे. तर मी अगोदर काय करते, इथं असा हा ह्याचा आकार देते आणि नंतर गोल गळा करून घेते.
बघा हा आपला बॅक पार्ट झालेला आहे. आणि आणखीन एक काय करायचं, आता बघा नंतर आपल्याला हा टक्स घ्यायला प्रॉब्लेम होतो की नाही, त्यासाठी काय करायचं, आताच इथं हे करून घ्यायचं, आपण मार्किंग करून घेणार आहोत. आणि ह्या पिनअपनं काय करायचं, असं एक होल पाडून घ्यायचं आहे इथं आपल्या पेपरला आणि याच्यावर खडून असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. बघा हे इथं आलेलं आहे, थोडंसं मी त्याच्यावरच हे करणार आहे. आणि हे काय करायचं, असं जोडून घ्यायचं आहे. झालं. आता हा बॅक पार्ट झालेला आहे. आता ही काय sleevs काय करायची, जशाला तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची, त्यामध्ये काही चेंजेस नाही करायचं. इकडे जर कपडा कमी जास्त असेल तर तुम्ही बघून घ्यायचा, मग इकडूनही अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं आपण मिडल पॉईंटला असं केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर समजेल की इथंच ह्याचा मिडल पॉईंट आहे. आता आपल्याला हा पार्ट ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता हा पार्ट ड्रॉ करून घेताना काय करायचं आहे, अगोदर जशाला तसं ड्रॉ करून घ्यायचा. बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे ना तुम्हाला, तसंच करायचं आहे तुम्ही पण. हा जशाला तसं मी अगोदर ड्रॉ करून घेणार आहे आणि यामध्ये काय बदल असतील ना ते पण तुम्हाला सांगणार आहे. हा भाग आपला राहिला होता, इथे असं आपल्याला जॉईंट करावं लागेल, कारण हा आपला प्रिन्स कटचा भाग आहे. त्यासाठी आता हा कुठं बसतो ते बघावं लागेल अगोदर. बघा मी हा थ्री पीसचा कट केलेला होता, त्यासाठी ही क्रॉस पट्टी अशी निघालेली इकडची ही इथं ठेवलेली आहे. तर त्याचाच मी इथं प्रिन्स कट म्हणून वापर करणार आहे, तर ती एक तुम्हाला समजून जाईल.
तर मी हे असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आता मी काय करते, निळा खडूचं ते मगाशी राहिलं होतं म्हणून ते आता मी हे पिवळ्या खडून ड्रॉ करत आहे. तर ते तुम्ही समजून घ्यायचं आहे की आपण पिवळ्या खडूनही केलेलं आहे म्हणून. आता ह्याला काय करायचं, हा पेपर जसा आहे ना तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे. ड्रॉइंग पेपर असेल ना तर एवढा काही प्रॉब्लेम होत नाही, पटकन बसतो ड्रॉइंग पेपर. न्यूज पेपरला मात्र थोडासा वेळ लागतो. पण तुम्ही जर तो घरच्या घरीच हे करत आहात ना तर तुम्ही न्यूज पेपरचाच वापर करा. ड्रॉइंग पेपर कसं दहाला एक पडतो, पंधराला आहे, त्यामुळं त्याच्यात उगाच पैसे वेस्ट करण्यापेक्षा आपला न्यूज पेपर हे केलेला बरा. आता मी काय केलं बघा, इथं पाठीमागं अर्धा इंच वाढवून घेतलं होतं, तर मी मग इथं पुढंही मला अर्धा इंच वाढवूनच घ्यावं लागेल ना, नाहीतर मग कमी जास्त होईल ते. त्यासाठी मी इथं वाढवून घेण्यासाठी अर्धा अर्धा इंचवर इथं मार्किंग करत आहे खाली.
बघा इथं मी पुढच्या ठिकाणी पाठीमागलच्या ठिकाणी नाही का अर्धा इंच वाढवून घेतलं होतं. मला उंची जास्त पाहिजे होती ना म्हणून, कारण मी ह्या पॅटर्नवरून एक ब्लाऊज शिवला आहे तर त्यामध्ये थोडीशी मला उंची कमी वाटली, तर मग त्यासाठी मी इथं उंची वाढवलेली होती. जर तुम्हाला उंचीची वगैरे काही गरज नसेल, तुम्हाला व्यवस्थित बसलं असेल ना तर सेकंड टाईम तुम्ही काहीच करू नका, ते जसं आहे ना तसं फक्त ड्राफ्ट करा. आणि मी इथं फक्त अर्धा इंच पुढं आणि पाठीमागं असं मी उंची वाढवून घेणार आहे. हुक आईच्या पट्टीच्या साईडनं खालच्या साईडनं पण वाढवून घ्यायची आणि इकडं प्लस प्रिन्स कटचा जो भाग आहे ना त्या साईडनं पण खाली वाढवून घ्यायची, म्हणजे मग आपले दोन्ही पार्ट हे एकदम बरोबर येणार आहेत. आणि आता प्रिन्स कट जोडताना काय करायचं, असं व्यवस्थित हे आपली जी क्रॉस पट्टी होती ना ते काही मी मोठी केलेली नाही, ती मोठी कशी करायची ना ते पण आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहेच तुम्हाला, तर तिथे तुम्ही जाऊन पाहू शकतात. तर अगोदर मी हे अशा प्रकारे बघा डाऊन सगळं मार्क करून घेतलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना तशा प्रकारे.
आता बघा मी काय केलेलं आहे, इथं इथं जे आपण हे तुम्हाला जवळून दाखवते थोडं. इथं जे मी मार्जिन घेतलं होतं ना त्याच्या व्यतिरिक्त मी इथं किती घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. प्रिया मॅमच्या ह्या मेथडमध्ये ना न्यू मेथडमध्ये थोडासा प्रॉब्लेम होत आहे, आर्म होलमध्ये टाईट होत आहे प्रत्येक आपल्या, म्हणजे आता प्रत्येकाचं कसं बॉडी मेजरमेंट वेगवेगळं असतं, त्यासाठी मग कुणाला जर हा प्रॉब्लेम हो येत असेल, आर्म होलमध्ये टाईट होत असेल तर त्या त्या ठिकाणी काय करायचं आहे, पाऊण इंच किंवा अर्धा इंच एवढं वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं पाऊण इंच एवढं वाढवून घेतलेलं आहे. तुम्ही जर पेपर पेपर कट करताना असं जर केलेलं नसलं तर इथं हे या साईडला काय करायचं, पाऊण इंच वाढवून घ्यायचं. इथं ह्या खालच्या साईडला काहीच घ्यायचं नाही, डायरेक्ट अशी एक क्रॉस लाईन वाढवायची आहे. इथं बघा इथं जास्त आहे आणि हे कमी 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 होत गेलेले इथं कमरेला, तर असं करायचं आहे, बाकी काही नाही.
आता काय करायचं, हा जो आपला भाग आहे तर हा भाग इथं काय होणार आहे, जॉईंट होणार आहे. मग जॉईंट होणार होताना काय होणार आहे, एवढा कपडा आणि इकडलाही एवढा कपडा मध्ये जाणार, मग हा आपला भाग काय होईल, कमी पडणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथं अर्धा अर्धा इंच असं मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे त्यासाठी. बघा तुम्ही पण असंच करा, म्हणजे आपल्या प्रिन्स कटचा आकार चेंज होणार नाही. आणि इथं आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, तर मग इथं देखील आपल्याला अर्धा इंच वाढवावंच लागेल. कशामुळं, तर का तर मी इथं पाठीमागल्या भागामध्ये अर्धा इंच वाढवलेला आहे म्हणून. बघा झालं. आता आता काय करायचंय, हे आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे झालं. आता काय करायचं, हा इकडं तर घेतला आपण अर्धा इंच, पण इकडं पण आपल्याला अर्धा इंच घ्यावंच लागणार आहे. त्यासाठी मी इथं असं डॉट डॉट देऊन घेत आहे. बघा ह्या हुकायच्या पट्टीनं जो प्रिन्स कटचा भाग आहे ना तिथं पण असं अर्धा अर्धा इंच घेऊन तुम्ही इथं मार्क करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनं करून घ्यायचं आहे. आणि असं ड्रॉ करून घेतलं का म्हणजे ते आपल्यालाही सोपं जाईल आणि तुम्हाला दिसायला व्यवस्थित दिसेल, त्यासाठी मी असं हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हुकायच्या पट्टीनं सुद्धा तसंच करायचं आहे, अर्धा अर्धा इंच एवढं मार्किंग घ्यायचं आहे. तर बघू शकतात मी इथं अर्धा अर्धा इंच मार्किंग घेतले. पेपर ठेवताना व्यवस्थित ठेवायचा, इकडे जागा शिल्लक राहू द्यायची आणि ठेवून द्यायचं आहे. बाकी हे सगळं माझ्या माझ्या साईडची जी बाजू आहे ना ती बंद बाजू आहे, हे लक्षात घ्या. बघा तर याचा मी ना एक फोटो पोस्ट म्हणून टाकते, ते तुम्ही नक्कीच बघा, त्याच्यावरही तुम्हाला समजून जाईल. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. इथं इथं तेवढं मी काय केलेलं आहे प फोटो टाकण्यासाठी, इथं जेवढं मी पेपर जशाला तसं ड्रॉ केलं, तर फक्त तुम्हाला काय करायचं इथं अर्धा ते पाऊण इंच हे करायचं आणि इकडं काहीच हे करायचं नाही, ते पण मी इथं असं ड्रॉ करून दिलेलं आहे. हे जे आहे तेवढं आपण मार्जिन वाढवलेलं आहे. खरंच ख म्हणजे मी सांगते ना तुम्हाला, माझ्यावर ट्रस्ट करून तुम्ही काय करा, ब्लाऊज कट करा आणि तुम्हाला कसं बसतं ना ते बघा अगोदर. जास्त भारीचा फेस नका घेऊ, आपला साधाच घ्या, त्याच्यावर तुम्ही अगोदर बघा तुम्हाला कसं बसतं वगैरे, आणि काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच माझ्याशी शेअर करा.
आणि कसं बाहेर प्रिन्स कटला किती शिलाई घेतात कटोरीपेक्षा वगैरे, पण मी सांगू तुम्हाला प्रिन्स कट हा सगळ्यात सोपा आहे. प्रिन्स कट तयार झाला ना, प्रिन्स कटपासूनच बाकीचे ब्लाऊज हे तयार होतात. कटोरीसुद्धा अगोदर प्रिन्स कटचं ड्राफ्टिंग करावं लागतं आणि त्यानंतर कटोरीचं करावं लागतं. प्रिया मॅमची मॅमच्या मेथडनुसार तसंच आहे ते, त्यांनी तसंच शिकवलेलं आहे.
आता हे जसं आहे ना तसं हे बॅक पार्ट वगैरे कट करायचं आहे. आणि मी एवढं सांगून देखील तुम्हाला समजलं का नाही ते देखील नक्की सांगा. जर आणखीन काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल ना तर मी नेक्स्ट व्हिडिओसुद्धा आणखीन एक वेळेस परत करेल, कारण हे आपलं परत परत होणारच आहे. त्याच्यामुळं कोणीच काळजी करू नका. तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर ही बाही कट केलेली आहे. ओपन बाजू आहे ना तिकडून ही मी जी कात्री लावलेली आहे का ती ओपन बाजू आहे, तशी ठेवायची आहे बाही. आणि उलटी सवाशी काही नाही, ठेवून द्यायची. नंतर कट केल्यानंतर आपण बघायचं, जो छोटा भाग असतो तो आत पुढचा असतो आणि जो जास्त मोठा असतो तो पाठीमागला असतो. एवढं फक्त लक्षात घ्यायचं आहे.
म्हणते कसं तुम्ही तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तरच मी व्हिडिओ बनवला आहे, त्याला काहीतरी अर्थ राहतो, नाहीतर काहीच नाही. त्यासाठी नक्की मला कमेंट पण करा. काय माझं चुकत असेल ना ते देखील सांगा, फक्त चांगलंच सांगू नका. किंवा माझा आवाज वगैरे व्हॉईस वगैरे तुम्हाला व्यवस्थित येतो का ते देखील सांगा. आणि मी विशेष म्हणजे बोललेलं तुम्हाला समजतं का हे पण सांगा. आता काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ना तर याला आपल्याला गोल राऊंडमध्ये कट करायचा आहे. तर बघा हा माझ्याकडं फ्रेंच कर्व आहे, तर याच्या साहाय्याने मी इथं असा राऊंड देऊन घेणार आहे. थोडासा ब्रॉडमध्येच देणार आहे इथून. हे अडीच इंच आहे आणि हे पण अडीच पावणे तीन इंच आहे. तर मी इथं काय करणार आहे, तीन इंच एवढं घेणार आहे, तीन इंच एवढं.
बघा इथं काय केलं मी, फक्त इथून हा आकार असा जास्त घेतलेला आहे, इथं जास्त घेतलेला, मला हा ब्रॉड गळा पाहिजे आहे. कसं ब्लाऊज पीस पण छान आहे ना त्यासाठी. आणि हा फ्रेंच कर्व असा ठेवायचा व्यवस्थित आणि इथं राऊंड देऊन घ्यायचा आहे. बघा एकदम असा छान गोल राऊंड वाटणार आहे, छान मस्तच. तीनच्या पुढे इथं जायचं नाही हां, तीनच्या पुढे गेल्यानंतर मग ते खूप पसरट होतो आणि ब्लाऊजसुद्धा बिघडण्याची शक्यता, त्याच्यामुळे तीनच्या पुढे नाही जायचं. हा बघा किती छान आला आहे, मस्त. बघू शकतात खूप छान आलेला आहे. आणि आता हे अस्तर मेन फॅब्रिकवर जशाला तसं ठेवायचं, त्याच्यात काहीच कमी जास्त.
तर मी आता ह्या ब्लाऊज पीसवरती मी इथे कट करून घेणार आहे. ह्या ह्या घेईल किंवा दुसऱ्या घेईल, कारण हा प्रिंटेड आहे, त्यामुळे माझ्या लक्षात आलं की फ्रंट बाजू आणि बॅक बाजू ही सारखीच आहे ना, त्यासाठी. तर तुम्हाला काही अडचण वगैरे असेल ना तर ते नक्की मला सांगा.